नमस्कार, मी आर्यन देसाई, सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आयोजित कवी ग्रेस यांच्या जीवन कार्यावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम देणे नक्षत्राचे, कळसुलकर हायस्कूल, मच्छी मार्केटजवळ, सावंतवाडी या ठिकाणी दिनांक शुक्रवारी 28 मार्च 2025 रोजी वेळ सायंकाळी 5 वाजता घेण्यात येत आहे. हा कार्यक्रम विनामूल्य आहे. कार्यक्रमाचे सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे सचिव व माननीय मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव तथा अपर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग विकास खारगे साहेब आणि विभीषण चौरे साहेब, संचालक, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी आवाहन केलं आहे की सगळे साहित्य विश्वातील लोक, रसिक प्रेक्षक यांनी या कार्यक्रमाचा, पत्रकार मित्र यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, सहकार्य करावा, सहभाग द्यावा. आमच्यासोबत कळसुलकर हायस्कूलचे मुख्याध्यापक SV भुरे साहेब आहेत, तसेच भरत गावडे साहेब, साहित्य सांस्कृतिक भाषा विभागाचे सदस्य आणि विठ्ठल कदम साहेब, साहित्य संस्कृती भाषा विभागाचे सदस्य सोबत आहेत. त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतच आहे. आता आम्ही रसिक प्रेक्षक आणि लोकांना आवाहन करतो की तुम्ही पण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि तुमचा सहभाग नोंदवावा. तुम्हाला खूप खूप विनंती करतोय, तुम्ही या कार्यक्रमाला नक्की या.
मी भरत गावडे, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा सदस्य. इथे आता देसाई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे देणे नक्षत्राचे हा कार्यक्रम उत्कृष्ट आहे. उद्देश एवढाच आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे जुने जे साहित्यिक आहेत त्यांचं साहित्य, त्यांच्या कविता, वाङ्मय रसिकापर्यंत जाणं या उद्देशाने सावंतवाडीमध्ये प्रथमच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. खूप आनंद होतो की ग्रेस कवी जुन्या जाणत्या लोकांना माहीत आहेत, पण तरुण पिढीला ग्रेस कवी माहीत नाही. हा ग्रेस कवी पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा उत्कृष्ट असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी धन्यवाद देतो आणि सावंतवाडीतील सर्वच मराठी अध्यापकांना, त्याचबरोबर पत्रकार असतील, रसिक असतील, साहित्यिक असतील, या सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.